आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
शुक्रवारी दुपारी मंचर बाजार तळ शेजारील एका सरकारी ओढ्यावर पत्रा शेडचे अतिक्रमण होत असल्यामुळे त्या ठिकाणी काही लोकांनी समर्थ भारत वृत्तपत्र समूहाच्या कार्यकारी संपादिका व SBP social मीडियाच्या संपादिका स्नेहा दत्तात्रेय बारवे यांना बातमी घेण्यासाठी बोलावले होते. त्या ठिकाणी जागेचा वाद असलेल्या दोनही गटांमध्ये जोराचं भांडण झालंय. यावेळी तेथे सदर वृत्त आपले कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड करत असताना त्या ठिकाणी काही लोकांनी त्यांना काठीने व हातापायाने मारहाण केल्याचा प्रकार घडला आहे. त्या ठिकाणी त्यांना 8 ते 10 लोकांच्या समूहाने मारहाण करण्यात आली असून त्या गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांच्यावर अगोदर उपजिल्हा रुग्णालयात व त्यानंतर भोसरी येथील DY Patil रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांच्यावर झालेल्या भयाड हल्ल्याची गंभीर दखल घेऊन आरोपीवर पत्रकार संरक्षण कायद्याने कारवाई करण्यात यावी अशा मागणीचं निवेदन मंचर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांना देण्यात आलंय. यावेळी मंचर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांनी चार आरोपींना अटक करत आहोत व पुन्हा काही मेडिकल सर्टिफिकेट व स्नेहा बारवे यांचे स्टेटमेंट घेऊन पुढील गंभीर कलम लावून कारवाई करणार असल्याचं पत्रकारांशी बोलले जात आहे. तसेच कायदा व सुव्यवस्थेचे पालन नागरिकांनी करावे असं आवाहनही त्यांनी केलंय. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक तान्हाजी तांबे, पत्रकार सुरेश वाणी, अमोल जाधव, अयुब शेख, बाबाजी टाकळकर, सुधाकर सैंद, जालिंदर वाजे, अशोक कोरडे, चंद्रकांत औटी, महेश घोलप, विशाल वायकर, दत्ता नेटके, नंदकुमार पोखरकर, धनंजय पोखरकर इत्यादी पत्रकार बांधव उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज चॅनल, मंचर.
पत्रकार स्नेहा बारवे यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, या हल्ल्याचा प्रथम आम्ही निषेध करतो. आत्ताच आम्ही पोलिसांना निवेदन दिलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी त्यांना आम्ही विनंती केलेली आहे. पोलीस यंत्रणेने या संदर्भामधला सखोल तपास करून दोषींवर कडकची कडक कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
पोलीस स्टेशन येथे काल महिला पत्रकार स्नेहा बारवे यांच्यावरती भ्याड हल्ला करण्यात आला. पत्रकार हा लोकशाहीचा हा चौथा स्तंभ आहे. यांना कोणत्याही प्रकारचं सरकारच्या माध्यमातून संरक्षण दिलं जात नाही. माझी सरकारला विनंती आहे की आपण तो कायदा बनवला आहे, पण त्या कायद्याची अंमलबजावणी झाली नाही. स्नेहा बारवे यांच्यावर ज्यांनी हल्ला केला आहे त्यांना शासन हे झालंच पाहिजे आणि पुणे जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांना महाराष्ट्र शासनाकडून पोलीस कायद्याचं संरक्षण मिळणं हे क्रमप्राप्त आहे.
स्नेहा बारवे यांना मारहाण झाल्याची आपल्याकडे तक्रार दाखल झालेली आहे. सर, तपास कुठपर्यंत आलाय आणि नेमकं स्टेटस काय?
सदर गुन्ह्याचा तपास API Badgujar करत आहेत आणि त्यात स्नेहा बारवेंचा स्टेटमेंट घेण्याचा प्रयत्न केला, पण ते स्टेटमेंट देण्याच्या स्थितीत नाही आणि त्यात चार लोकांना ताब्यात घेतलं असून त्यांना लवकरच अटक करत आहोत.
सर, दिवसेंदिवस जमिनीचे वाद सुरू आहेत, लोक कायदा सुव्यवस्था पाळत नाही, कायद्याचं पालन करायला हवं. सर, तुम्ही जनतेला, शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
पोलिसांतर्फे आमचं असं आवाहन राहील की तुमचे कुठलेही वाद असतील तर तुम्ही आपसात तिथं वाद न करण्यापेक्षा तुम्ही पोलीस स्टेशनला या, पोलीस स्टेशनला तुम्ही तक्रार दाखल करा, आम्ही त्यातनं मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. पण आपण आपसात वाद घालू नका. तुमची काही जी तक्रार असेल ती पोलिसाकडे करा.
सर, स्नेहल बारवेच्या प्रकरणामध्ये समोरच्या काही आरोपींना ताब्यात वगैरे घेतलंय का?
हा, बरोबर आहे. समोरच्या आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे, आम्ही त्यांना अटक करत आहोत.
किती जण आहेत?
चार जण आहेत.
Thank you sir.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.